जुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ नामदेव शेरकर व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांच्या स्मृतीदिनानिमित्त शिरोली बुद्रुक येथील निवासस्थानी शेरकर परिवारातील सर्व कौटुंबिक सदस्य नातेवाईक जुन्नर आंबेगाव तालुक्यातील सर्वपक्षीय नेते मंडळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी विघ्नर परिवार व विविध क्षेत्रातील स्नेही कारखान्याचे आजी माजी संचालक सभासद ऊस उत्पादक शेतकरी युवक मित्र परिवार पंचकृषीतील विविध गावचे सरपंच संस्थांचे पदाधिकारी ग्रामस्थ आणि कारखान्याचे अधिकारी कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले मराठीतले सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर गिरीशोक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं सत्यशील दादांची छान आहे पर्सनॅलिटी मला त्यांचं कॅरेक्टर करायला आवडेल अशी भावनाही त्यांनी त्यावेळी ते व्यक्त केली पाहणार आहोत अभिनेते गिरीशोक यांचं हे संपूर्ण भाषण स्वागत आपण साकार या निमित्तानं करूया विघ्न सहकारी साखर कारखान्याचे सन्मान्य एम डी भास्कर भोले कवडे पुणे जिल्हा या ठिकाणी भाजपचे या ठिकाणी आपण एक युवा पदाधिकारी सर्व उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना माझा खर तर प्रेक्षक पूर्ण सगळ्या इकडे बसलेला आहे ज्यांना मी दिसत नव्हतो मगाशी आता दिसतो आहे सर्वप्रथम इतक्या महान व्यक्तिमत्वांचं पूजन माझ्या हस्ते करण्याचा तुम्ही ठरवलं तरी मला इथे बोलवलं याबद्दल काय म्हणू आभार व्यक्त करतो वंदन करतो तुम्हाला सगळ्यांना कारण फार थोर आहेत ही व्यक्तिमत्व कदाचित मला हे माहीत नव्हतं माझं अज्ञान होतं म्हणून देवाने ही संधी मला दिली की काय असं मला वाटत मी जे काय वाचलं मा, कारखान्याची माहिती आणि आता जे काय भाषणांमधून ऐकतोय ते म्हणाले तस खरंच की एक दिवस किंवा काही तास या सगळ्या गोष्टी गोष्टींचं स्मरण करायला किंवा त्या बोलायला पुरेस नाही आहे मी त्यांचं पूजन करणं म्हणजे काय म्हणतो तसं दिव्याने तेजाची आरती केल्यासारखं वाटतं मला हे पूजन नसून माझा सन्मान आहे माझ्या हस्ते त्यांचं पूजन करणारा माझा सन्मान मी समजतो माझी लायकी नसताना माझी माझं वय नसताना माझा अधिकार नसताना तुम्ही त्या योग्य मला समजलं आणि मला माझ्या हस्ते त्यांचं पूजन करवलं कदाचित वरतून काहीतरी तसा संकेत असावा की मला पण एक देवाने टपली मारून की जरा बघ काय काय केलं लोकांनी ते अशी काहीतरी जाणं मला होते मी जे काय वाचलं सत्यशील शेतकऱ्यांबद्दल त्यांनी केलेल्या प्रगतीबद्दल किंवा विंदांच्या चार ओळी आठवल्या की देणारा नाही देत जावे घेणाराने घेत जावे घेता घेता एक दिवस देणाराचे हात घ्यावे असं म्हटलं जातं बऱ्याच ठिकाणी ते हात घेतले दिसत नाहीत आहे ते सगळं रासाला जातं किंवा तेवढंच राहतं किंवा काहीतरी वेगळ्याच ठिकाणी जातं दादांनी ते खरंच त्या कवितेप्रमाणे करून दाखवलं त्यांनी देणाऱ्याचे हात घेतले ते वाढवले आणि त्यांचा जो उद्देश होता तो अजून जास्त त्याला विस्तार दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांच्या पर्सनॅलिटी म्हणून पण पर मला काहीतरी खूप घेण्यासारखं वाटलं मी जेव्हापासून फोटो बघतो तेव्हा म्हटलं हे छान आहे पर्सनॅलिटी असं कुठेतरी मला कॅरेक्टर करायला आवडेल <laughs> पण त्याच वेळी त्यांच्यातली नम्रता पण मला दिसून आली त्या दोन्हीचा संयोगचं हे फार रेअर असतं हे तुमच्यामध्ये आहे खूप छान वाटतं तुम्हाला ते तुम। इतक्या संख्येने अशी छान पांढरे कपड्यात आलेली माणसं हल्ली शहरात बघायलाच मिळत नाही का इतके छान वाटतंय सगळ्या टोप्या पांढरे कपडे नाही का छान मला तुम्ही जमल्या माझे प्रेक्षक आहात आम्हा नटांना प्रेक्षकांशी डायरेक्ट भेटता येत नाही नाटकाला भेटतो आम्ही पण सिरियलच्या माध्यमातून भेटता येत नाही त्या त्याबद्दलही मला खूप बरं वाटलं की माझ्या प्रेक्षकांना मला प्रत्यक्ष भेटता येईल त्यांना मला बघता येईल मला त्यांना बघता येईल मला नेहमी हे जे काय अशी वेळ लागलेली माणसं असतात चांगला अर्थी वेळ आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनात काहीतरी चांगलं असं वेळ घेऊन हे जे काय सहकार करणारी माणसं असतात सहकाराचा उद्धार करणारी माणसं जी आहेत खूप आहेत अशी हे त्यांच्याबद्दल नेहमी मला एक वाटत की तो जो काय प्रेमाचा झरा त्यांच्या हृदयात असतो तो, तो मग अशी म्हटलं तसं मी घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे तसा आपल्याला आपल्या हृदयात पण तो तयार झाला पाहिजे त्याचा काय होत तो जो प्रेमाचा झरा आहे तो होता म्हणून आज प्रत्येक जण देऊन त्यांची स्तुती करताय त्यांना आवाज मानताय त्यांचे की आयुष्य गोड केलं खऱ्या अर्थाने हिसाच्या साखरेने ते त्यामुळे शक्य झालं हे जे प्रेम आहे असं म्हणतात दात्यासाहेब शेरवाडकर विवा शिरवाडकर की संस्कृतीचा सा सारांश म्हणजे आपली जी संस्कृती आहे त्याचा सारांश काढला तो इतिहासाचा निष्कर्ष आपला जो काही इतिहास आहे त्याचा जर निष्कर्ष काढला तो आणि माणसाच्या अभ्युदयाची म्हणजे प्रगतीची आशा जर काय असेल तर ती एकमेव करेल प्रेम संस्कृतीचा सारांश इतिहासाचा निष्कर्ष सारा आणि माणसाच्या भजाची आशा आहे त्या प्रेमानेच सगळं होतं ते प्रेमानेच हो त्यांनी केलं ते प्रेम केल, आत्तापर्यंत पाजरत आलं तो जरा यांच्याही ठिकाणी आहे म्हणूनच ते एक्सपान्शन झालं आणि ते म्हणूनच सगळं आत्ताही तुम्ही इतक्या प्रेमा म्हणून येत आहात या सगळ्यात तुम्ही मला सहभागी करून घेतलं ते खरं तर माझं भाग्य समजतो मी कारण माझी खरंच या क्षेत्राशी शेतीशी साखरेशी फक्त संबंध आहे ते आता थोडासा डायबिटीस झाल्यामुळे कमी झाले आहे पण खरंच माझा या ग्रामीण जीवनाशी तिथल्या गरजांशी तिथल्या या अडचणींशी संबंध नाही तरी सुद्धा केवळ मी नाटकात काम करतो पॉप्युलर आहे थोडासा तुमच्या इथं नाही तरच नाही तरी सुद्धा बोलवलो त्याबद्दल परत एकदा तुमचे आभार मानतो दीपस्तंभामध्ये तशी क्षमता असते आजूबाजूच्या जहाजांना दिशा दाखवायची तसे हे दीपस्तंभ त्यांनी ती दिशा दाखवली आणि त्या दिशेनं सर तुम्ही चाललात आणि हे इतपर्यंत आणलं त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा वंदन करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो कधी काय लागलं माझ्या क्षेत्रातलं माझ्याकडे जरूर मला मी देईल त्यांना देण्यात मला आनंद वाटेल परत एकदा माझ्या खऱ्या प्रेक्षकांचे सुद्धा आभार मानतो की तुम्ही इथे माझं स्वागत केलं माझा जो सन्मान केला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद